आज आपल्या वृद्धाश्रमातील वयोवृद्ध आजींना आणि बाबांना तुम्ही दवाखान्यात घेऊन गेले होते सर.
बरं.
तिकडनं येताना तुम्ही बसमध्ये त्यांना बसवलं तर काय अनुभव आला तो बस?
ते सकाळी ना आपल्या आल्टोमध्ये आपण यांना घेऊन गेलो सरकारी दवाखान्यामध्ये आणि जेव्हा सरकारी दवाखान्यातून उपचार केल्यानंतर जेव्हा ते रिटर्न आलेत ना, मग मी यांना बस स्टँडवरती सोडून दिलं आणि बसमध्ये ह्या बसल्यात. पण मग नंतर मला फोन आला बसमधल्या एका व्यक्तीचा की आपल्या आश्रमातल्या तिघं ज्या ज्या तुम्ही बसवल्यात तर त्यांना तो कंडक्टर काही नांदुरी आश्रम आपण उतरवायला तयार नाही आहे. तर आम्ही भरपूर त्यांना विनंती केली, पण मग शेवटी त्यांनी नांदुरीलाच उतरवलं. आणि मग त्याच्यानंतर मग मी फोन केला आश्रममध्ये आणि मग आश्रमातून मोटरसायकल पाठवली आणि मग आजींना घेऊन आले त्या आश्रमात ना.
खाजगी रिक्षामध्ये आणलं.
हां, खाजगी आपल्या मोटरसायकलवरती.
सर, हा वेळोवेळी अनुभव येतो काय बस स्थानक?
अहो, 5-6 वर्षापासून आपला हा अधिकृत थांबा आहे आणि त्याच्यानंतर प्रत्येक दिवशी प्रत्येक वेळेला अशीच कंप्लेंट येते, अशीच तक्रार की कधी कधी नांदुरीचं तिकीट काढल्यानंतर सुद्धा पिंपरी फाट्यावर उतरतात, कधी कधी आश्रमाच्या पुढं 2 किलोमीटर गाडी घेऊन जातात, ते तिथं उतरवतात. आणि अतिशय म्हणजे की वयोवृद्ध लोकांना चांगलं बोलत नाही ती लोकं आणि उर्मटपणाने सांगतात की फुकटच बसतात तुम्ही, तुम्ही काय पैसे देऊन बसतात का? तर या अशा वेळोवेळी आणि आपण प्रत्येक वेळेला आपण डेपो मॅनेजर असतील तिथे अधिकारी, त्यांना आपण मेसेज केलेला आहे, तिकिटाचा फोटो टाकला आहे. जेव्हा जेव्हा अडचणी आल्यात ना त्या प्रत्येक वेळेला आपण डेपो मॅनेजरच्या कानावर टाकलं आहे. पण मग डेपो मॅनेजरने पण असं सांगायचं की ठीक आहे, मी ताकीद देतो, ताकीद देतो. मी त्यांना बऱ्याच वेळा सांगितलं की जे अधिकृत थांबा जो मंजूर केलेला आहे ते जे पत्र आहे तुम्ही ते नोटीस बोर्डावर लावा, म्हणजे सगळ्या कंडक्टर ड्रायव्हरांना कळेल की अधिकृत थांबा आहे असं. आणि ॲक्च्युली तर तसं प्रत्येकाला माहिती आहे, पण ही लोकं ना मुद्दामहून करतात, मुद्दामहून असं वयोवृद्ध लोकांना ना त्रास देणं हे पहिल्यापासून चालतंय. तर माझी म्हणजे की आश्रम चालवताना मला सगळ्यात मोठी जी अडचण येते ना ती ही बसची येते, वाहन चालकांची येते. तर त्यांच्याबद्दल आमच्या कुठल्याच आजीबाबांना आजपर्यंत चांगला अनुभव आला नाही. रात्री अपरात्री पिंपरी फाट्यावर उतरून देतात किंवा पुढं नेतात. या अशा म्हणजे अशा प्रकारे यांची जी जी काय म्हणतात ही जी यांची जी कामं आहेत ना, तर याच्यावरती डेपो मॅनेजर किंवा नाशिक अधिकाऱ्यांनी ना यांच्यावरती दंडात्मक कारवाई करावी.
मगरुरी आहे थोडक्यात. या अगोदर आपण जिल्हा लेवलला त्याच्या संदर्भात माहिती पण दिली होती, तर त्यांनी पत्रव्यवहार पण केलेला आहे आपल्या
हो, आम्ही नाशिक डिव्हिजनला तक्रार दिल्यानंतर त्यांनी मग नाशिक कळवण डेपो मॅनेजरांना पत्र पाठवलं.
पत्र.
तर ते बघा ना, आमचा जो अर्ज होता ना तो 6/12/23चा आमचं तक्रार होती. त्याच्यानंतर 7/12ला त्यांनी नाशिक डिव्हिजन साहेबांनी कळवण आगाराला एक पत्र दिलं. त्याच्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख होता की नाशिक डिव्हिजन ऑफिसने कळवण आगाराला दिलेलं जे पत्र आहे, तर हे पत्र त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की यापुढे जर बस वाहक 5-6 वर्षापासून आपला हा अधिकृत थांबा आहे.
बस थांबते.
त्याच्यानंतर प्रत्येक दिवशी प्रत्येक वेळेला अशीच कंप्लेंट येते, अशीच तक्रार की कधी कधी नांदुरीचं तिकीट काढल्यानंतर सुद्धा पिंपरी फाट्यावर उतरतात, कधी कधी आश्रमाच्या पुढं 2 किलोमीटर गाडी घेऊन जातात, ते तिथं उतरवतात. आणि अतिशय म्हणजे की वयोवृद्ध लोकांना चांगलं बोलत नाही ती लोक आणि उर्मटपणाने सांगतात की फुकटच बसतात तुम्ही, तुम्ही काय पैसे देऊन बसतात का? तर या अशा वेळोवेळी आणि आपण प्रत्येक वेळेला आपण डेपो मॅनेजर असतील तिथे अधिकारी, त्यांना आपण मेसेज केलेला आहे, तिकिटाचा फोटो टाकला आहे. जेव्हा जेव्हा अडचणी आल्यात ना त्या प्रत्येक वेळेला आपण डेपो मॅनेजरच्या कानावर टाकलं आहे. पण मग डेपो मॅनेजरने पण असं सांगायचं की ठीक आहे, मी ताकीद देतो, ताकीद देतो. मी त्यांना बऱ्याच वेळा सांगितलं की जे अधिकृत थांबा जो मंजूर केलेला आहे ते जे पत्र आहे तुम्ही ते नोटीस बोर्ड.